गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरीत दाखल होताच भाविकांना जशी विठ्ठल दर्शनाची आस असते तशी चंद्रभागा स्नान करण्याची ओढ देखील तितकीच मोठी असते. एकेकाळी अविरत वाहणाऱ्या चंद्रभागा नदीस आता बकाल स्वरूप प्राप्त झालं असून केवळ उजनीतून पाणी सोडल्यानंतर काही काळ नदीत पाणी प्रवाह राहतं, त्यानंतर मात्र नदीची अवस्था गटार गंगेसारखी होऊन जाते. तर चंद्रभागा नदीच्या पात्रातून वाळवंटातून होणारा अवैध वाळू उपसा अनेकांचा जीव घेणारा ठरलाय. अवैध वाळू उपशामुळे पडलेल्या खड्ड्याचा अंदाज न आल्याने आतापर्यंत शेकडो भाविकांनी जीव गमावलाय. जेव्हा जेव्हा उजनी धरणातून पाणी सोडलं जातं तेव्हा तेव्हा महर्षी वाल्मिकी संघाचे गणेश अंकुशराव यांनी वेळोवेळी प्रशासनाचं लक्ष वेधत या खड्ड्यांमुळे नदीत स्नानासाठी येणाऱ्या लोकांना आपला जीव गमवावा लागल्याचंही निदर्शनास आणून दिलंय. पुन्हा असाच प्रकार घडत असताना तेथे उपस्थित असलेल्या होडी चालकांनी वेळीच प्रसंगावधान दाखवल्यानं दोन भाविकांचा जीव वाचवण्यात यश आलंय. या घटनेची माहिती देत गणेश अंकुशराव यांनी पुन्हा महसूल प्रशासनाचा प्रशासनाचा जोरदार निषेध केलाय.
गणेश अंकुशराव, संस्थापक अध्यक्ष, महर्षी वाल्मिकी संघ. नुकतंच चंद्रभागेच्या पात्रात उजनीतून सोडलेलं पाणी मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि इथं आम्ही वारंवार वाळू उपशाच्या विरोधात आवाज उठवतो. इथं ठिकठिकाणी वाळू चोरांनी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. भाविकांना पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे भाविकाचा जीव जाण्याचा जाण्याची शक्यता असते आणि भाविकाचा जीव अनेक वेळा गेलेला पण आहे. आणि प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलंय, ह्या चंद्रभागेतल्या वाळू उपसा बंद करा, चंद्रभागेतले खड्डे बुजवा, पण प्रशासनानं कुठलीही गोष्ट आमच्या ऐकलेली नाही. प्रशासन मुद्दाम जाणून बुजून ह्याच्याकडे दुर्लक्ष करतंय, आमच्या मागणीकडे केराची टोपली दाखवते. काल इथं दोन यात्रेकरू चंद्रभागेच्या पात्रामध्ये स्नान करत असताना त्यांचा प- पाण्याचा अंदाज त्यांना न आल्यामुळं त्यांचा जीव जाण्याची शक्यता निर्माण झाली, ते बुडाले. आमच्या सर्व ह्या आदिवासी कोळी बांधवांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वतःचं नावा सोडून त्या सर्व दोन युवकांना कर्नाटकच्या त्यांचा जीव वाचवला आणि त्यांना सुखरूप ह्या चंद्रभागेच्या पात्राच्या बाहेर आम्ही आणून सोडलं. आणि प्रशासनाला प्रशासनाचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण प्रशासनानं या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं, खड्डे बुजवले असते तर अशा घटना या चंद्रभागेच्या पात्रामध्ये घडल्या नसत्या. कारण आज या तालुक्यामध्ये नदीमध्ये कोण बुडलं तर आदिवासी कोळी समाजाची आठवण होते, पण पंढरपूर नगरपालिकेनं नुकतंच जलतरण तलाव चालू केला आहे. तो जलतरण जलतरण तलाव चालू केल्यामुळं तो ठेका एका माजी नगरसेवकाला दिलेला आहे आणि बुडणारे काढायला समाज वेगळा, भाविकाचे जीव वाचणारे कोळी समाज समा समाज वेगळा, आणि जी ठेके असतात, जी काय फायद्याची कामं आहेत ती एखाद्या माजी नगरसेवकाला द्यायची आणि जलतरण तलाव चालवायला द्यायचा, अशी दुटप्पी भूमिका काय अधिकाऱ्यांची आहे. अधिकाऱ्यांनी संगनमत करून ती जलतरण तलाव आमच्या आदिवासी कोळी समाजाला द्यायला पाहिलं होता, पण त्यांनी दिला नाही. पण आम्ही काय कुठल्या स्वार्थापोटी कुठल्या आमिषापोटी काम करत नाही. आम्ही येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा जीव ह्या चंद्रभागेच्या पात्रामध्ये आम्ही वाचवणार आहोत आणि भाविकाच्या जीवाला कुठलाही धोका आमचा हा आदिवासी कोळी समाज होऊ देणार नाही. आणि प्रशासनाला जरा जनाची मनाची काय वाटत असेल तरी चंद्रभागेच्या पात्रात पडलेले त्यांनी खड्डे बुजवावे, अन्यथा आम्हाला महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं तीव्र आंदोलन करावं लागेल. जय हिंद, जय वाल्मिकी, जय राघोजी.